या आपण व्हिडिओ बघू.
नमस्कार यूट्यूब फॅमिली. तर बोलव ग त्या पोरानं काय उद्योग केला दाखवते मला यूट्यूब फॅमिली.
ओमा
आणि इकडे त्याला ए ओम इकडे जरा विचित्र पोरग आहे, काय कुठाना करतंय काय नाही.
ए ओ.
आता काय केलं त्याने कुठाना तुम्हाला दाखवतो मी.
आता नाही, रात्रीच केलंय.
रात्रीच केलाय पण आतापर्यंत
किती वेळा केलंय.
त्याचा पश्चाताप होतो या, ते दाखवतो तुम्हाला.
ओमा
विद्या तो बघितलं ना? होय प्रथमेश तो बघितलं का?
मग काय त्याचा असा कुठला दिवस नाही की तो असा शांत घालवतोय म्हणून.
हा, बघितलं बघितलं आता.
होय ना?
मग काय सारखं ब्लॉग बघतोय.
बघा आता काय केलं तुम्हाला दाखवतो मी. आणि इकडं आण त्याला. आणि ती काय रक्ताने काय काय भिजलं ती पण इकडं दाखवायला.
दिलं टाकून एकच आहे.
दुसरं काय
बनेल सॉक्स.
दाखव की आणखी इकडं. आणि त्याला आणि इकडं कुठं काय केलं त्याने उद्योग मला दाखवते यूट्यूब फॅमिलीला.
ए तोंडातून घालून
आता काय करावं सांगा. ए तो कोणी पावडरचा डबा काय केलं हे बघा,
मग इथं काहीच नाही, पुसून फेकून दिलं मी एक.
हे पूर्ण रक्ताने भरलेलं आहे, रक्ताने मोजा पूर्ण भिजलेला आहे. हा आता बनेल घे, बनेल कुठे
बनवून दिलं टाकून.
बनेल आण आण. काय केलं असेल त्याने तुम्हाला दाखव.
दिलं टाकून.
त्याला आणतो. हाय की इथे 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 उकू ह्या खाली, हे काय ह्या खाली, ह्या खाली बघ बरं.
कुठं फाडलं हाताना,
हा.
हा अहो हे रक्ताने, हो का रक्ताने ही पूर्ण दिस धर प्रथमेश असं.
फाडलं हाताना.
ही काय आहे? ही सारं रक्त आहे, बघितलं का? हो का सारं रक्त आहे, बघितलं ना?
दुर्गा कशी असते
ती कशी आहे?
हसते नाही त्याने लय रात्री रातभर आमची पळापळी केली वाम्याने. काय कुटाणा करून घेतलाय आणि काय नाही. जरा ही चित्रच आहे काय नक्की माझ्या जीवनात काय चालू आहे ना, माझी मलाच कळा नाही मित्रांनो.
हात बघ कसं थरथर थरथर उडतोय.
हा
कोणाचा
हात बघ की थरथर कसा उडतोय तुमचा.
कोणाचा नाही
आता उडत होता, आता थरथर थरथर.
नाही बाबा, ते तसंच आहे माझं. आणखी इकडे त्याला उचलतेत ना.
ते नाही.
आणतो त्याला.
अजून दुसरं उशी कुठे आहे? उशीला पण रक्त पुसले त्यांनी. उशी बी उशीला पण हे बघ. आणि ह्या इकडे बाहेर हो का, इथं पण रक्त आहे, इथं रक्त आहे, इथं रक्त आहे.
वाका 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 येऊ वाका.
थांब दाखवतो. हसतोच आहे ते. काय झालं मित्रांनो <clears throat> ऐका, काल मी बाहेरून आलो तर इथं दारात आलो, ह्या दारात बघितलं तर इथं रक्त. हो का तुम्हाला अजून दाखवतो. हो का रक्तच थेंब बघितलं, हो का रक्तच थेंब, इथं रक्त. तर मला यायला इथून तिला घे रे, घे तिला, तिला घे, तिला घे.
आणखीन हाका मारतोय मम्मी, मी करत होते रात्री भाकरी.
बाहेर ना आलो तर मला इथं रगत दिसलं. आलं म्हणलं रगत कशाचं, इकडं बघतो इकडं रगात, हिथनं लाईन लागली रक्ताची.
त्याने सांगितलंच नाही.
हो का, इथं पण रगत बघितलं, हिथनं रगत, हिथनं तुम्हाला सांगतो आतमध्ये आलो, हे रगात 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 रगात, त्या रक्तावर गेलो. मी म्हणलो काय झालं, कुकाचं पाणी सांडलं काय की म्हणलं. घरात गेलो, हिथनं इकडं हिथं पण रगत, आणि हिथं दाखवतो तुम्हाला, हिथलं पुसलं वाटतं. हो का, हिथं तुम्हाला पिवळं डाग दिसन, हे बघितलं पिवळं पूर्ण थोडी फरशी दिसते. हे रात्री सारं पुसून घेतलंय. हिथं हे पण पूर्ण रक्ताने भरलं होतं. हे इकडं हो का पुसलं का.
पुसलं तिथलं.
आणि ओमड्या हो का इथं रडत बसला होता.
बाहेर होता, मी स्वयंपाक करत होते, रात्री लागला होता.
होय ना,
हाका मारत होता मला.
आणि इकडं त्याला आता काय करावं ह्या पोराला.
मावने कपडे आणले दर्ग्याला.
कपडे आणले
इथं होते की.
होय लोकाच.
नक्की तिला कोणची साईज बसेल ती माहिती नाही, मग म्हणजे पुढच्या बारीने मग
कुठं होते? इथं अडकवले होते ना.
ओमा इकडे आता त्याला हॉस्पिटलला नेलं तर रात्री रात्री आमची पळापळी झाली.
इथं होतं ना.
तसल्या गडबडीत <clears throat> ब्लॉक फ्लॉक काय घेतला नाही, मला सकाळ सांगावं.
इथंच अडकवले होते.
आणि रात्री त्यांनी पट्टी काढून टाकली, अजून रक्त वाहतंय.
इथं अडकवलं होतं की.
<clears throat> आता तुम्ही माणसानं झालं काय सांगतो ऐका. तर कुठं बाहेर खेळत होता, बाहेर खेळ खेळ त्याला ब्लेड पान सापडलं, ब्लेड पान सापडलं प्रथमेश त्याला ब्लेड पान घेतलं.
उन्हाळ्याला घालायचं.
हा प्रियंका भिताडा पण रागात आहे ना,
नाही, काय माहिती काय केलं त्याने.
हे काय हे काय
नाही, नेल पेंट लागले.
होय का? आता काय अरे लय चित्र काय करण सांगता येत नाही त्याचं. मग त्याने काय केलं
काल त्यातला बनवून निघाला नाही.
कुठं गेला हो इथला ड्रेस?
हा
इथं ड्रेस अडकवला होता ना.
काय माहिती.
आणखी दाखव की कसला आणलाय देवे,
नाही, इथं इथं होता मग.
कुठं ठेवलाय, कसला आणलाय ड्रेस?
कोणती कपडे?
पांढरा.
पांढरा आहे, पांढरा.
तर हे आपले
दुर्गा माऊला आणि पिवला दोघींना एकसारखं करायचं.
होय विद्या आणि इकडं हे प्रथमेश, दोघं बहीण भाऊ आहेत.
प्रथमेश.
तर पाटस केडगावला असते ते. तर आपले पहिल्यापासून फॅनच्या वरचं बिग फॅन आहे.
मोठी घेणार होती फ्रॉक, पण नक्की आता कानच नक्की तिचं मापच. मग मम्मी म्हणली ही नेते, मग पुढच्या बारीने म्हणले मोठी.
काढ बरं कसला आणलाय, डुग्या मावसाठी आणलंय. मम्मीला तुम्हाला सांगतो मी, मम्मीला घेऊन या, तुम्ही दोघंच येताय.
आता मग मम्मी त्याच्यासाठी दिलं पाठवून, मग म्हणले पुढच्या बारीने मग चांगल्या नाही
बसल का?
हम्म.
बसल ना,
बसल.
बसून थोडे मोठे
त्यांची माप बी कळा ना.
लाव ग, लाव बरं त्याला बघूया, हाय चांगलं
परत देईल उलट चांगले.
इकडे दुर्गा.
दाखव बरं. आणि ओमला पण घेऊन ये इकडं, हा लाव बरं.
नाही.
तर ह्याने ड्रेस आणलाय पोरांना, खाऊ पण आणला. रात्री पण आलते दोघं जण, खाल्ल्या घरी मुक्कामाला
अय
इकडे बाबे.
होते. आणि सकाळ सकाळ आले, रील्स वगैरे आम्ही बनवले.
मोठी होईल का?
आता
मोठी होईल.
मोठी होईल, मोठी होती मोठी.
इंस्टाग्राम फेमस आहे बघा,
परत परत चल.
इंस्टाग्रामवर फेमस आहे. मी नाही, मी नाही, ही ही.
इंस्टाग्रामवर दोघं पण आहेत.
तर फॅन लाव, लयच उकडायला लागलं गाड्या. त्याला आण ग पोराला.
काय त्याला त्याला करताय, कसं बसलाय ते नाही ते.
ब्लेड घेतलं, ब्लेड मित्रांनो, ब्लेड तोंडात धरलं त्याने आणि तोडलं.
घरात नव्हतं होय.
नशीब जिभेला कापलं नाही किंवा तोंडाला कापलं नाही.
घरात नव्हतं आणलं कुठं, आपण तर आणत पण नाही घरात.
घरात ब्लेड नव्हतं, बाहेरचं हुडकून आणलं त्याने. कुठं सापडलं काय की त्याला आणलं आणि हाताने असं दाबत होता त्याला.
कोणी तर टाकलं असं रस्त्याला.
असं ब्लेड असलं आपण दुमतवतो ना, दोन भाग असतात त्याला, ते असं हाताने दुमतवत होता.
बंद करतो.
जे असं कच्चं दुमटावा गेला ते हाताचं शिरलं, मासापर्यंत गेलंय माहिती आहे का. तर असे रक्ताचे धार लागले चिळकांडे, थांबता थांबा नाही.
रात्री पण तसंच झालं ना, आता पण
लय मी किचन पैसे गेलतो तर मरणाचा रगत तिथं सांडले. हळद लावते प्रियंका, हे करते, मला कॉल केला. <clears throat> तुम्हाला सांगतो ताईने म्हणले काय झालं बा मला, म्हणलं काय जा काय व्हायचंय म्हणलं तुला माहित नाही का, ते विचित्र पोरग म्हणलं काय करत आहे म्हणलं. रातभर आमच्या पा दवाखान्यात नेलं, टीटीचे इंजेक्शन दिलं, पट्टी मलम हे ते केली, आणले. सकाळ सकाळ काय केलं त्याने, चेन सायकलची बसवायला गेला, त्यात त्याची पट्टी गुंतली, खाच दिसणं हात वाढला बाहेर, असं रगात अजून व्हायला लागलं. ती सायकल फिकल मी तिकडे समजा फेकून दिलंय आणि तिकडे बसलाय
आता करून बसावं लागतं.
तुम्ही जावा आपलं मोबाईल घेता यायचंच नाही.
बघा. तसंच करायचं आता. काय लय अवघड आहे माझ्या जीवनाचं. त्यामुळं म्हणतोय लगीन करू नको लवकर, काय तू पण करू नको, काय असाच जाऊ दे बाबा, हेलपाटा होऊ दे आपला, पण नको बाबा त्या डोक्याला ताप नको. हे बघितलं परपंच, अगं एका एक आजारी पडूस तर दुसऱ्या दुखतंय, दुसऱ्या दुखतंय, तिसरं खुपतंय, तिसरं खुपसतंय, एक रुसतंय, ती रुसतंय, ही बुक म्हणतंय, तो वरती म्हणतंय आंघोळ काय, ही म्हणतंय शाळेची फी भर, ती म्हणतंय दुधाचं भर, ती म्हणते गॅस संपला तर ती म्हणतंय रूम भाडं भर. अरे लय डोक्याला ताप आहे बाबा. नक्की मी परपंचा करतोय का काय, मी गुलाम झालोय काय मला तर कळणार. कुठं जायची पंचायत ना यायची पंचायत, तिकडं गावा फिवायला गेलो तरी कॉल येतोय मागणं. हे तिथनं मला कॉलमध्ये म्हणते ओम्याला सांगा बरं का लय तर आता मी तिथनं काय करायचं. लय बाबा तुमचं खरा सुखी माणूस तुम्हीच म्हणायचं.
नावा देऊन सांगायचं ना तुम्ही.
लग्नाला बोलावा मला. कुठे काय करतोय, काय करतोय वय बुच्चडा माझा.
खाली
हो माझ्या डुग्या माव बघितलं, यो डुग्या माव. आणि डुग्या मावचं आज करायचंय टक्कल, टक्कल.
म्हणूनच तेल नाही लावलं तुझ्या केसाला.
हा आज टक्कल करायचंय तिचं.
खाली ये बाळा, खाली उतर.
बरं आहे का रे बाबा, बरं आहे, बरं आहे का? इकडं वर बघ, तुला काय सुख न दुःख. हा बरं, मी म्हणलं चक्कर पिकर आली नाही ह्याला, एवढं रागात गेलं, बरी खुश आहे काय नाही. आणि एक <clears throat> माझ्या चॅनलला तुम्हाला सांगतो एक व्हिडिओ येणार आहे, एक गुड न्यूज तुम्हाला सांगायची, अतिशय अशी गुड न्यूज आहे.
काय?
हाय काहीतरी
लवकरच
आम्हाला आता सांगा.
ती आता व्हिडिओमध्ये बघायची.
नाही, असं सांगायचं.
आम्ही व्हिडिओ बंद केला ऐकतो.
व्हिडिओ बघायचा, व्हिडिओ व्हिडिओ व्हिडिओमध्ये काय आहे ते गुड न्यूज कळन. तर ते गुड न्यूज काय आहे ते तुम्हाला अय आताच टाकणार आहे थोड्या वेळात.
कधीच्या?
मग आम्ही थांबतो तवर मग ऐकून
प्रियंकाला विचार, पण त्याच्यावर पुढं निर्णय काहीतरी घ्यायचा आहे आता. ती व्हिडिओ येणार आहे.
लगेच.
तर चला मित्रांनो, तर ही आमचा हे चित्र नमुना कसा वाटला ते सांगा आणि काय करा ह्याच्या उपाय.
प्रियंका मामी.
आता कुठवर लक्ष ठेवा. आता खेळत खेळत बाहेर ब्लेड आणतोय, तोंडात घालतोय, दाबतोय. नशीब ते तोंडात दाबलं नाही, आताडी बाहेर काढले असते माझी.
मग काय आता दुर्गाचं मिटावलंय आता ह्याच पावडर कशी लावली तिने.
डोक्या मावचं पण आज टक्कल करायचंय, तिला घामोळ्या डोक्यात येतं, डोकंच खांजवते सारखं. तिचं टक्कल करायचंय. प्रियंकाचा पण एक. तर चला ठीक आहे.